सगळ्यांचं स्वागत आणि अभिनंदन. आजचा विषय आहे, प्रत्येक घरामध्ये सुदामासारखा मुलगा जन्म घेईल का? तर मला तर नाही वाटत जन्म घेणार असं, पण जो सुदामा होता आपल्याला, जो आपल्या आंधळ्या आईवडिलांना काशी करायला घेऊन चालला होता, ते पण अजून तरजू काट्यात बसवून सनी. आत्ता तर आईबाप नको पाहिजे त्यांना, आईबापच आईबापच घरात नको पाहिजे, तर ते आईबापांना तरजू काट्यात घेऊन काशी करायला पायी पायी कुठे घेऊन जाणार? विचार करासारखी गोष्ट आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाच्या आईवडिलांना विचार करण्यासारखी गर गोष्ट आहे ही. आणि प्रत्येक मुलाला बी विचार करण्याची गरज आहे की आपण सुदामा बनू शकतो का? नसेल बनत तर बनायचा प्रयत्न करा. त्यांनी तरी व आईवडिलांना तरजू काट्यामध्ये आपल्या आंधळ्या आईवडिलांना त्याच्या डोळ्यांनी, त्याच्या डोळ्याच्या दृष्टीने अख्खं जग दाखवत दाखवत होता, तो पूर्ण पृथ्वी दाखवत होता. पण मध्येच असं काही घडलं की त्याचं ते स्वप्न स्वप्न राहून गेलं, आईवडिलांना काशी करायला घेऊन जायचं. तर असं माझं एक म्हणणं आहे, प्रत्येक मुलांनी प्रत्येक मुलांनी सुदामासारखा वसा तरी घ्यायला पाहिजे. नका तुम्ही सुदामासारखं बनू, निदान त्याची छायासारखी छाया, त्याचे संस्कारसारखे संस्कार तुमच्यावर थोडेसे पडू द्या. पडले तर फार बरं होईल. कारण की आप तो आपल्या आई आंधळ्या आईवडिलांना तीर्थ करायला घेऊन चालला होता, काशी करायला घेऊन चालला होता, काही तीर्थ करायला, काही चार धाम करायला घेऊन चालला होता आपल्या आईवडिलांना. पण मध्येच त्याचा असा घातपात झाला की कधी त्याच्या आंधळ्या आईवडिलांनी कधी विचार पण नसेल केला, आणि त्या सुदामाने सुद्धा कधी विचार नसेल केला, सुदामा बाळाने विचाराने, की असं काही असं घडेल. आईवडिलांना पाण्याची ताण लागली, पाणी घ्यायला गेला आणि तिथेच त्याला होत होणं म्हणजे न घड घडणारी घटना असे तो बाण लागला आणि त्या बाणामध्येच त्याच्या त्याचा तिथेच त्याची प्राणज्योत माळवली. तर प्रत्येक घरामध्ये सुदामासारखा मुलगा जन्म घेणं शक्य नाही, कदापि नाही, नाही घेणार. आणि असल बी तर कानं भरणारे असतात घरामध्ये त्यांच्या, त्या बायका कानं भरून टाकतात, सुदा सुदा सुदामाला रावण बनवून टाकतात. कृष्णासारख्या रामासारख्या मुलाला रावण कधी बनवून टाकतील तर त्यांच्या बायका सांगता येत नाही. आईवडिलांनी तर लहानचे मोठं केलेलं असतं, आपल्या मुलांना संस्कार पण तसे भरभरून दिलेले असतात. पण बाहेर जे बाहेर जे येणारे या मुली असतात त्या नवऱ्यांचे कानं भरून भरून सनी त्यांना रावण बनवून टाकतात. ना तो आईवडिलांचा राहू शकत, ना तो बायकोचा होऊ शकत, ना बायको ना आईवडिलांचा होऊ शकला तर तो बायकोचा काय राहणार? जी बायकोने आपल्या आपल्या आईवडिलांना त्याच्या आईवडिलांपासून जी बायको लांब करते त्याला, ती पण एक पुढं चालून सन तिच्या मुलांपासून लांब होत जाती. इथंच भर करणी, इथंच भरणी असती. हाय शशीधर दादा, कसा आहेस? स्वागत आहे तुझं माझ्या लाईला. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा रे, जुनं असेल तर नक्की लाईक करा. जय श्रीराम गेमर, जय श्रीराम, जय श्रीराम गेमर, जय श्रीराम, जय श्रीराम.
कसा आहे दादा शशी दादा, बरोबर आहे का नाही? सुदामासारखा मुलगा हा मला ओळखला का? नाही ओळखलं रे बाबा तुला नाही. प्रतीक, अच्छा प्रतीक आहे का? प्रतीक आहे का रे? प्रतीक आहे का? सांग बरं मला. अठरा जण शिशीवर आहे. नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, जुने असेल तर नक्की लाईक करा. बरं मग बाय, बरं मग बाय. थांबणार रे बाबा, तुझं नाव तर सांगितलं मी, प्रतीक आहे. असं सुदामासारखा मुलगा नाही होऊ शकत. आपल्या आंधळ्या आईवडिलांना काशी करायला घेऊन चालला होता तो सुदामा आपल्या आईवडिलांना. कशात बसून सनी तर व तरच काट्यामध्ये बसून सनी. आणि आता हल्लाचे हल्लीचे मुलं त्यांना आईवडील जड होतात. आईवडील तर ती तीर्थक्षेत्रामध्ये काय ते आईवडिलांना घेऊन जातील, चारधामला काही आईवडिलांना घेऊन जातील ते. आताच्या हल्ली हल्लीच्या मुलांना आईवडील नाही प्यारे असतात, त्यांचा पैसा प्यारा असतो. काही काही ठिकाणी त्यांचा पैसा पण प्यारा नसतो आणि ते पण प्यारे नसतात, ते नकोच असे त्यांना असं होऊन गेलेलं असतं त्या मुलांना की आईवडीलच नको. जे आईनी ज्या बापाने आपल्याला लहानसं मोठं केले, संस्कार केले, घडवलं, ही दुनिया दाखवली. अरे ताई जुने गाणं बोल. आगाबाई लाईक करा ना रे बाबा, नो लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबर कर. पहन लिया मैंने तेरे प्यार का गहना, पहन लिया मैंने तेरे प्यार का गहना, मुश्किल है अब चुप ही रहना, नैनों से कहना दिन रात ना बहना, नैनों से कहना दिन रात ना बहना, ला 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 साहेबा ओ साहेबा, पहन लिया मैंने तेरे प्यार का गहना, पहन लिया मैंने तेरे प्यार का गहना, मुश्किल है अब चुप ही रहना. काय गाणं यार, काय गाणं ते पहिले अमर अप्रतिम गाणं ते, अप्रतिम. त्या बाबा बहिणींनो बावीस जण शिशीवरती आहे. कसं आहे माहिती का, मुलाला का आपण म्हणतो लहानपणीच आपण मुलांचे नाव ठेवतो, हा माझा राम निघेल, हा माझा लक्ष्मण निघेल, हा माझा कृष्ण निघेल, सगळं काही सगळं आपण त्यांचं असं बरोबर नियोजन करतो. आणि नंतर मग त्यांना काय होऊन जातं, जेव्हा ते त्यांच्या पायावर उभे राहतात तेव्हा ते ते नंतर असे कसे बनून जातात, तर ते असं कसे विचार बी नसेल केला आईवडिलांनी की रामाचा रावण कधी बनून गेला हा कळालं पण नाही. त्याच्यामध्ये बी थोडंफार अशी काही खोड असते पोरांमध्ये पण. कसं का ते काय मग करता माहिती का, पोरं आहे ना पटकन अशी लगेच बाजू घेऊन घेतात.
पटकन बायकांची बाजू ओढून घेतात ती. बायकांची बाजू होणं गरजेचं नाही तुम्हाला एवढं लवकर. ज्या ज्यांनी ज्या आईवडिलांनी तुम्हाला एवढं लहानसं मोठं केले, तुम्हाला नोकरी चाव चाकरी लावली, पायावर उभं केलं, लहानसं मोठं केलं, दुनियादारी दाखवली, तुम्ही सुदाम नाही बनू शकत निदान त्यांचा मुलगा तर बनू शकतात. नका सुदाम बनू. सुदाम बनायला तुम्हाला सात जन्म घ्यावा लागेल तरी तुम्ही सुदाम बनणार नाही. सुदामा बनणारच नाही तुम्ही. त्यांनी आपल्या आई आंधळ्या आईवडिलांसाठी काय के काही नाही केलं, काही नाही केलं त्यांनी आपल्या आंधळ्या आईवडिलांसाठी. काहीतरी खूप काय खूप काही करून गेलं. एवढं मोठं नाव करून गेला सुदामा की आज त्याचं नाव देवलोकामध्ये लौकिक आहे सुदामाचं. आपल्या आंधळ्या आईवडिलांसाठी त्यांनी एवढं केलं. ज्या आंधळ्या आईवडिलांना सुदामासारख्या मुलगा जन्माला आला ते आईवडील किती किती महान असतील. आंधळे आईवडील त्याचेवाले किती महान असतील ते. त्यांच्या पोटी सुदामा सुदामाने या यांनी जन्म घेतला. असं लाईक करतो पण भारी गाणं घे घे मारे मेरा काय मेघारे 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 मत परदेस जा तू, आज तू प्रेम का संदेश बरखारे. हो मेघारे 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 मत परदेस जा तू, आज तू प्रेम का संदेश बरखारे. अरे गा गाय गाणं म्हणाला तर तू लाईक कर रे. तू लाईक केलं का? नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईबर कर रे बाबा. पहन लिया मैंने तेरे प्यार का गहना, पहन लिया मैंने तेरे प्यार का गहना, मुश्किल है अब तेरे बिन रहना, नैनों से कह दे दिन रात ना बहना, नैनों से कह दे दिन रात ना बहना. ताई तू गायक हो. अरे बाबा काय गायक हो यार. मी आता डोळे तपासून आली. चोवीसशे रुपयाचा चष्मा घेतला मी, चोवीसशे रुपयाचा चष्मा तो करायला दिलेला आहे. आज मी ते डोळे तपासून आली. हा चष्म्याचा थोडा उन्नीस वीस नंबर वाढलेला आहे, उन्नीस वीस. पण त्याला म्हटलं मला हा चष्मा नाही पाहिजे, मला हा चष्मा नाही आवडत. हा पण चष्मा माझ्या दोन हजाराचाच आहे, पण मला नाही आवडत तो. त्या मी नवीन फ्रेम घेतली, अशी सुंदर नवीन फ्रेम घेतली चोवीसशे रुपयाची, छान मस्त सुंदर फ्रेम घेतली. दोन तीन दिवसानंतर ती मला मिळणार आहे. आजच मी डोळे चेक करून आले. डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या डोळ्याला थोडंसं मान म्हणजे मामूली पडद्याच्या मागे थोडी इजा झालेली, थोडी इजा पडद्याच्या मागे झाली, त्याच्यामुळे तुमचे डोळे सुजतात, डोळ्यातनं पाणी गळतं, फलाना वलाना असं करून आत्ता मी दहा वाजता घरी आलो. आम्ही स्वयंपाकाला उशीर झाला म्हणून पोहे करून खाल्ले. पोहे हां पोहे करून खाल्ले. स्वयंपाकाला उशीर झाला. तिकडनं आम्ही सोयाबीन घेऊन आलेलो होतो काकांनी. माझा लहान मुलगा म्हणे मम्मी काय आता दहा वाजून गेले, कधी स्वयंपाक करशील? त्याच्यामुळे स्वयंपाक नाही केला, पोहे केले आणि पोह्यावरती खाल्लं, पोहे खाल्ले आणि गप्प बसलं. ओ my God. हा इंग्लिशमध्ये जोग दादा, हा बघ इंग्लिशमध्ये काय बोलतो, जरा याच्याकडे लक्ष द्या राजा. सुदामासारखे नाही बनू शकणार रे तुम्ही. रावण, हा रावण आहे, तुमचं नाव बरोबर रावण ठेवलेलं आहे लोकांनी. कसं आहे माहिती का, आताचे जे मुलं आहे ना त्यांना रामाच्या गिनतीत आहे ना रावणाच्या गिनतीमध्ये. रामाच्या गिनतीत बी नाही, रावणाच्या गिनतीत नाही. सुदामा तर दूरच आहे, सुदाम बाळ तर हा दूरच आहे अजून वरून. ना रावण ना राम, हां रावण बी बनू शकणार नाही आणि तुम्हाला रा रावणाचा सुद्धा मान मान मिळलं जाणार नाही. रामा रावणाचा सुद्धा नाही मान मिळलं जाणार तुम्हाला. रावण होता असं वाटायचं तो रावण, त्यांनी सीताचं हरण केलं असं म्हणून, पण त्यांनी सीतामातावरती कधी पापी नजर नाही टाकली. चौदा वर्ष त्यांनी तिला वनवासात ठेवलेलं होतं सीतामाताला. त्या त्यांनी तिला अपहरण करून नेलेलं होतं त्याच्या याच्यामध्ये रावणाने, पण त्याच्या तिच्यावरती कधी त्यांनी पापी नजर नाही टाकली. पण तो कसं आहे माहिती का, हे असं नालायक असतात ना काही काही इंग्लिशमध्ये घालतातच ते बरोबर. बघणार आहे दादा, बघतो बरं हा काय इंग्लिशमध्ये मला बोलतोय. जरा याची कान किचकी कर पहिले, याला बोल इंग्लिशमध्ये उत्तर दे, नंतर याला ब्लॉक कर. असं ब्लॉक करू नको त्याला. कसं आहे माहिती का, प्रत्येकाच्या आईच्या पोटी राम हा जन्माला नाही येऊ शकत, रावण पण येऊ शकतो. काही वाईट नाही बोलला, काही वाईट नाही बोलला, ओके ओके नो प्रॉब्लेम. त्याच्यामुळे सुदाम नाही बनू शकणार रे तुम्ही, नाही बनणार सुदाम. तुम्हाला फार जन्म घ्यावा लागेल तरी तुम्ही सुदाम नाही बनू शकणार. त्या सुदामाने आपल्या आंधळ्या आईवडिलांसाठी काही नाही केलं बिचाऱ्याने. किती काय केलं त्यांनी, किती त्यांनी त्याच्या आईवडिलांना बी कधी माहिती नसेल की आपल्या मुलाचा अशा प्रकारे दशरथ राजाच्या हातून मृत्यू होईल असं म्हणून सनी बाण लागून ते पण अजून वरून. जेव्हा दशरथ राजालाही माहिती नव्हतं की तो पाणी घ्यायला येणार आहे असं म्हणून सनी. दशरथ राजा असंच एक शिकार करायला गेलेला होता आणि तिथे हा पाणी भरायला गेला सुदामा त्या नदीवरती. त्याच्या आईवडिलांना पाण्याची तहान लागत होतं, पाणी भरायला गेला मटक्यामध्ये, तिथेच बाण दुसऱ्यांना लागतं त्याला बाण लागून गेला आणि तिथेच त्याची प्राणज्योत माळली. तर त्यांनी सांगितलं की मी अमक्या अमक्याचा मुलगा अमक्या अमक्याचा मुलगा आहे, तर मला माझ्या आईवडिलांना पाण्याची तहान लागलेली, तर माझे आंधळे आईवडील एका झाडाच्या ठिकाणी बसले, तर एवढं पाणीचा मटका त्यांच्यापर्यंत तुम्ही न्या. तर त्यांनी गण प्रयत्न केला तर दशरथ राजाने त्यांना त्याला वाचवायचा पण नाही वाचू शकला. तिथंच त्याची प्राणज्योत मावळली त्याची आली सुदामाची. आणि जेव्हा ते पाणी घेऊन त्याच्या आईवडिलांना द्यायला गेला तो दशरथ राजा, तेव्हा त्याचे आईवडील असे काही बोलले त्या दशरथ राजाला की शेवटी दशरथ राजाच्या सुद्धा मुलाचं रामाचं चौदा वर्ष वनवास होऊन त्याची भेट नाही झाली. तर राम राम करत करत रामराज्यातच मेला दशरथ राजा. शेवटी त्याच्या पूर्ण चौदा वर्ष वनवास झाल्यानंतर तो राम आला. असं असतं. त्याच्यामुळे कधी बी वाईट चितू नका कोणावरती, आणि कोणावरती कोणाचं चांगलं होत नसेल तर वाईट पण नका करू कोणाचं. आणि सुदाम बन बनत नसेल तर रावण पण नका बनू. तुम्ही जशा जशा त्यांच्या पोजमध्ये आहेत तशाच त्याच पोजमध्ये राहा आणि आपल्या आईवडिलांची सेवा करा. तुम्ही काय करता, दोन दिवसाच्या तुमच्या बायका आल्या का, ते कानं भरवले का त्यांनी, त्यांचे तिन्ही कानं तुमचे भरले का, लगेच तुम्ही आईचा राम बायकोचा गुलाम बनून जातात. काय, आईचा राम आणि बायकोचा लगेच गुलाम बनून जातात. त्याच्यामुळे थोडासा विचार करा. आपले आईवडील काय तर काय आपल्याला आयुष्यभर टिकणार नाहीत. आयुष्यभर आपल्याकडं कडे राहणार आहेत का आपले आईवडील? नाही. आपल्या आईवडिलांचं आई आयुष्य किती असतं, सत्तर वर्षाचं, साठ वर्षाचं, ऐंशी वर्षाचं, जास्तीत जास्त ऐंशी वर्षाचं आयुष्य असतं आईवडिलांचं. त्याच्या पहिले पण काही कोणी कोणी आईवडील वारतात.
पण असं नका समजू की आपल्या आईवडिलांना इतका त्रास द्यायचा, इतका त्रास द्यायचा की आपल्या आईवडिलांच्या मुखातून असा काही शब्द आपल्याला निघून जाईल की तो पुढे आपल्याला फार मागात पडेल. त्याच्यामुळे असं कदा पण चुकू नका. आणि कोण प्रत्येक आई आपल्या आई आपल्या मुलाला, आपला मुलगा रावण बी जरी निघाला तरी पण आपली आई आपल्या मुलाला कधीच काही असं वाईट शब्द बोलत नाही, कधी असे काही वाईट चितत नाही की ती त्याला श्रापसुद्धा देत नाही आपली आई आपली आपल्या मुलाला. कारण की तिने जन्म दिलेला असतो त्याला, लहानसं मोठं केलेलं असतं. तिला नाही माहिती तिला नाही माहिती तो कसा सुदाम की श्रावण, श्रावण श्रावण बाळ, सॉरी सॉरी श्रावण बाळ, श्रावण बाळ. अच्छा सुदाम माझ्या आणि सुदाम लिहिलं गेलंय का रे बाबा? अच्छा सुदामा, हा ना रे मग दादा मग सुदामा तेच ना मग, सुदामा श्रावणच ना रे मग. श्रावण बाळ आणि सुदाम एकच आहे ना मग. सुदामा म्हणजे श्रावण बाळ एकच आहे ना रे. सुदामा आणि श्रावण, सुदामाच नाव ठेवलं होतं त्याचं श्रावण बाळाचं, त्याला सुदामाच म्हणायची. सुदामा वेगळा आहे का मग? श्रावणला सुदामा बाळ म्हणायचे. हा श्रावण बाळ, येस येस. आपला आंध्रा बाप जो होता, आईवडील होते ना त्यांचा तो श्रावण बाळ. अच्छा ओके ओके. सुदामा श्रावण एकच म्हणा नाही. अच्छा सुदाम आपला आला कृष्णाचा हे होता, कृष्णाचा मित्र सुदामा. अच्छा अच्छा ओके ओके. हा श्रावण बाळ होता, सुदामा कृष्णाचा मित्र होता. हा अच्छा. अगं बाई असं चुकीचं लिहिलं गेलं. आता काय करू? चुकीचं लिहिलं गेल्यानंतर तर मला काय जाता येत नाही. याला लाईव्ह बंद झाल्यानंतर कमेंट डिलीट करून तिथे श्रावण बाळ लिहावं लागेल. श्रावण बाळ चांगले ना. सुदाम सुदाम म्हटलं म्हणजे आज कृष्ण भगवानचा मित्र सुदामा, ते त्याच्याकडे गेला कृष्ण भगवानकडे. परिस्थिती खूप वाईट असल्यामुळे बायकोनी पाठवलं होतं, पण बोलू नाही शकला की मला माझ्या बायकोनी पैशांसाठी तुझ्याकडे पाठवलं असं. जेवढी सेवा झाली तेवढी सेवा कृष्ण भगवानी त्याच्याकडनं क सुदामाने करून घेतली कृष्ण भगवानकडनं. आणि कृष्ण भगवानाचीकडनं जेवढी सेवा झाली तेवढी सुदामाची सेवा कृष्ण भगवाननी पण केली. त्याला अलंकार दिले घालायला, सोन्या चांदीचे, हिऱ्याचे, मोतीचे कपडे दिले भारी भारी घालायला. चल तर तू आत्या श्रावण बाळाची आजपासून. <laughs> हो ना रे, तेच ना. जाते सुदामा, हा श्रावण बाळ. अरे बापरे, माझं श्रावण बाळ लिहिलं राहून गेलं रे बाबा. हा प्रत्येक मुलगा श्रावण बाळ नाही बनू शकत. तर रावण बी बनायचा प्रयत्न नका करू प्लीज. रावण रावण पण आहे ना, रावण माहिती का त्यांच्या देशामध्ये रावणाला पुजतात श्रीलंकेमध्ये. रावणाला त्याचं धन नाही करत, दसऱ्याच्या दिवशी त्याची पूजा करतात. आणि आपल्याकडे इकडे दसऱ्याच्या दिवशी त्याला जाळतात, त्याचं दहन करतात. हे चुकीचं आहे. पण कसं आहे माहिती का, शेवटी जसे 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 कर्माचे जसे जसे भोग असतात ते भोगावंच लागतात माणसाला. रामाने पण एका एका याचा ऐकून सनी सीतामाताला एवढा त्रास दिला की शेव शेवटी ती धरतीमध्ये सम समावून गेली बिचारी. श्रावण बाळ, श्रावण बाळाची कहाणी होती ती. आपल्या आईवडिलांना पाण्याची तहान लागली तर पाणी घ्यायला गेला तर नदी किनारी, आणि दशरथ राजाच्या हातून त्याचा मृत्यू झाला. किती वेळेपर्यंत तर दशरथ राजा राजा त्याच्या आईबापांना बोलत पण नव्हता. त्याचे आईवडील त्याला विचारायचे, श्रावण बाळ तू आला का, पाणी आणलं का? श्रावण बाळा आप आ गए क्या, मुझे पानी लाया क्या, मुझे पानी लाया क्या, हमको पानी लाया क्या? तर दशरथ राजाचे दशरथ राजाचे अक्षरशः हात कापायची. काय सांगू काही नाही, यांचा पुत्र माझ्या हातून मारला गेला. यांना काय उत्तर देऊ? यांच्या प्रश्नाचं, या आंधळ्या आईबापांच्या प्रश्नाचं मी उत्तर काय देऊ? तर जेव्हा त्यांनी सांगितलं की तुमचा मुलगा माझ्या हातून माझ्या बाणा बाणाने तो वारला, त्याच्या छातीत तो बाण घुसून तो वारला, त्याच क्षणी त्याच्या आईवडिलांनी दोघांनी प्राण सोडला. पण सोडता सोडता त्याच्या आईवडिलांनी त्याला श्राप दिला दशरथ राजाला. त्याला सांगितलं, मी आम्ही आम्हा आम्ही तर आंधळे होते, माझ्या मुलाच्या डोळ्यांनी आम्ही अख्खं जग बघत होतो, माझ्या मुलाच्या डोळ्यांनी अख्खं जग बघत होतो, पण तू तर तुझ्या तुझा जो तुझे जे मुलं आहेत, तुझे जे मुलं आहे राम आणि लक्ष्मण, त्यांच्यापासून तू पण वंचित राहशील. जेव्हा तुझा मृत्यू ओढवले जाईल तेव्हा तुझे दोघंही मुलं तुझ्याजवळ नाही राहणार. जसा माझा मुलगा जसा तुम्ही हिसकावून घेतला तशी तुझे दो दोघं मुलं असून सनी तुझ्या मरण्याच्या वेळेस तुझे दोघं मुलं तुझ्या जवळ नसणार, असा श्राप दिला आणि त्याला तथाच तू करून दिलं. तर शेवटी तसंच झालं. दोघं मुलं होते का ते? नाही होते. राम लक्ष्मण राम लक्ष्मण करून प्राणज्योत माळली दशरथ राजाची, पण दोघं मुलं नव्हते जागेवरती. असं असतं ते. श्रावण बाळ होता आपला श्रावण बाळ. आम्ही सुद्धा सुद्धा माझ्या तोंडात सुद्धा मिळून गेलो. सॉरी सॉरी, जसं श्रावण बाळ नाही बनू शकले ना, तर रावण पण बनायचा प्रयत्न नका करू. रावणाला बनायला पण लायकी लागती. रावण जो होता ना आपला आला, हां, तो पण रावण होता शेवटी. सोन्याची लंका होती त्याचीवाली, पण तो अहंकारी होता, अहंकारी. त्याला घमेंड जास्त होती त्याची सोन्याची लंकीची. त्याला अहंकार जास्त होता, अहंकार. हां, त्याला अहंकार जास्त होता आणि त्याची सोन्याची लंका होती, त्याच्यामुळे जास्त अहंकारी. जास्त अहंकार बनू नका, जास्त आहाराला जाऊ नका, जास्त संताप करू नका, जास्त भल भलं बुरं कोणाला काही बोलू नका. काही फार जुनी कहाणी आहे हा ना, मग आता थोडंफार सांगावं लागतं ना रे राजा. असं काय करतो तू? लाईक केलं का? लाईक तर काय करत नाही, फक्त एकच जणांना लाईक केलंय, ते फक्त जोक्स दादानेच लाईक केले. चालतो तू आत्या श्रावण बाळाची. हां, अरे बाबा, श्रावण बाळाची आत्या माझं नशीब रे बाबा माझं. मी खरंच श्रावण बाळाची आत्या बनली तर बरं होईल. पहन लिया मैंने तेरे प्यार का गहना, पहन लिया मैंने तेरे प्यार का गहना, मुश्किल है अब तेरे बिन रहना, नैनों से कहना दिन रात ना बहना, नैनों से कहना दिन रात ना बहना. येतो मावशी आता. हो दादा, जग दादा बघणार आहे. सगळेजण म्हणतात गाणे म्हणा गाणे म्हणा, लाईक कोणीच नाही केलं. तेवीस चोवीस लोक होते, एकच जण फक्त एक आमच्या जोक्स दादानेच लाईक केलं असेल. बाय, गुड नाईट. ब्लू घे. ओके ओके, राहू दे ना. ब्लू काय एवढं विशेष आहे का रे बाबा? ब्लूचं जेव्हा मागितलं तेव्हा घेऊन घेत जा रे बाबा रे दादा. आणि थांब जरा थोडा मा जोक्स दादा, जाता जाता आहे ना माझं ते हे दिसतंय का मला? सांगून जाते, एवढं डॉलर चिन्ह दिसतंय का? डॉलरचे चिन्ह दिसतंय का वरती? काय म्हणतात ते? सुपर चॅट. हां, सुपर चॅट ऑप्शन दिसतंय का? हां, ब्लू घे. गुड नाईट, गुड नाईटच. हां, अच्छा, ओके ओके.
तू तर होशील चांदणी, मी तर होईल गार, चंद्राला घिरट्या मारील ग, तुझी माझी हो भेट होईल ग, तुझी माझी भेट होईल ग. बोला रे पुढे काहीतरी बोला. कोणी आहे का? आहे का? आहे का? हा श्रावण बाळ, मी सुद्धा म्हटली श्राव, सॉरी हा, सॉरी सॉरी सॉरी. दिसत आहे पण कर करणार नाही, आधीचे दे परत. <laughs> नाही तुला नाही सांगते रे मी, तुला नाही सांगते बाळा, फक्त मी सांगतेय की सुपर चॅट ऑप्शन दिस दिसत आहे का? हा थांब, थोडंसं बाकी आता आपल्याला शंभरला भिडायला, थोडीशी बाकी, थोडीशी शंभरला भिडायला थोडीशी बाकी आपल्याला, थोडेसे आपले शंभर डॉलर झाले का मग आपला पहिला पेमेंट येणार आणि आपले एकवीस हजार सबस्क्रायबर पण पूर्ण होणार. फक्त आपल्याला बाकी आहे साडे साडेसहाशे सबस्क्रायबर बाकी, साडेसहाशे जर झाले पूर्ण तर आपले एकवीस हजार पूर्ण सबस्क्रायबर होतील, फॉलोअर्स होतील, फॉलोअर्स एकवीस हजार फॉलोअर्स होतील. मग आपण बावीसकडे वळू. जीना जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ, जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ. गपरे आग बाई, ओ my God, का म्हणतो तो? <laughs> तू तर होशील चांदणी, मी तर होईल पाखरू, चंद्राला घरट्या घालीन ग, तुझी माझी भेट होईल ग. ब्लू कर आता, तो ब्लूज राहू दे तुझे आता, तुला ब्लू ब्लू काढायला नको लावतो आता. जोक दादा ब्लूज राहू दे. आणि हा काय बोलतो याच्या प्रश्नाला तू उत्तरच दे लवकर. बघ एकच सारखी कमेंट करतो, एक सारखी कमेंट करतो बघ, हे बघ एक सारखी कमेंट करतो. याला ना ब्लॉक कर, ब्लॉक करून ब्लॉकच करून टाक त्याला आता. एकसारखी कमेंट करतोय तो, एकच कमेंट किती कमेंट केल्या त्यांनी, एकसारख्या कमेंट केल्या, डिलीट डिलीट नाही करत आहे ना तो. हां बघ, बघितलं ना काय करतो ना, काय आईच्या गावात पाणी सोडलं याच्यावाला. काय बोलत होता रे तो इंग्लिशमध्ये, काय बोलत होता तो? आईच्या आईला कुत्राने कुत्राने चोदलं त्याच्या आईला, साल्याला आराम कोरला. काय म्हणत होता मला सांगतं बरं. टाइम आउट केलं हा, पण मग तो काय बोलत होता का तो? काय बोलत होता मला सांग जरा. पोरी कुठे गेल्या कुणास ठाऊक, पोरी काय येत नाही. तीस सेकंद टाइम आउट. त्याला ब्लॉकच करून टाकायचं रे, टाइम आउट नाही करायचं त्याला, डायरेक्ट रफा दफा त्याला तिकडे आग लावून टाकायची त्याच्या खालच्या याला. काय म्हटलं सांग बरं मला. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा रे, जुनं असेल तर नक्की लाईक करा. झूम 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 बाबा.
तो बोलत होता त्याची बायको पळून गेली. <laughs> अय्या रामा, मग मी पळून गेली, मी पळून प- मी त्याच्या मागे लावून दिली का त्याच्या बायकोला? त्याची बायको पळून गेली, मग मी पळून दिली का त्याच्या बायकोला? माझं काय घेणं देणं घेणं ना देणं, मला का सांगतोय तो? माझी बायको पळून गेली. मग तुझी बायको पळून गेली, तुला लक्ष नाही ठेवता आलं का तुझ्या बायकोवरती? हा, तुझ्या बायकोकडे तुला लक्ष ठेवता नाही आलं? आपली बायको कुठे जात होती, काय किडे पाडत होती दिवसभरामधून, ती काय करत होती? पळून जाईपर्यंत तुझं लक्ष नाही तिच्याकडे? काय करत होता तू इतक्या वेळेस दिवसपर्यंत तिच्याजवळ राहून सनी? हा का रे गधड्या? आणि मला म्हणतो माझी बायको पळून गेली. मी काय करणार तुझी बायको पळून गेली तर? झूम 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 बाबा. थोडंसं हे चेंज करून येते रे मी, थोडं चेंज करून येते. हा. मूल होत नव्हतं म्हणून. <laughs> ओ my God, मूल होत नव्हतं म्हणून ती पळून गेली दुसऱ्या बरोबर. अरे बापरे, आता याचा काय दोष त्याच्या माहिती त्याला त्याला तिला मुलं होत नव्हते तर. मुल बाईकमध्ये पण दोष असतो माहिती का, बाईमध्ये पण दोष असतो, बाईमध्ये दोष असतो. एका ठिकाणी एका माणसाला असं वाटायचं की बा माझ्यात दोष आहे, पण त्याची त्याच्या पहिल्या बायकोमध्ये दोष होता, मग त्याला मूलबाळ नव्हते होत. मग त्यांनी बायकोचीच बहीण केली, बायकोचीच बहीण केली आणि मग त्याला मुलबाळ झाले. तर मग दोष कोणामध्ये होता? बाईमध्ये होता. बाईमध्ये पण दोष असतो, माणसामध्ये पण दोष असतो, बाईमध्ये पण असतो. पण हर हर प्रत्येकाला जबाबदार माणूस नसतो, त्याच्यात बाईचा पण बाई पण असते जबाबदार. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस माणसालाच काही न काही न काही न काही असं बोलायचं नाही. गरोदर राहिली आणि पळून गेली. अरे बापरे, हो माय गॉड, आता मला काय सांगतो त्याला म्हणा मग. गरोदर राहिली आणि पळून गेली. एक मिनटं मी परत येते, थोडं ऑप्शन बदलून सनी.